नाशिक जिल्हा शेतकरी संघटना व महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेच्या वतीनं नाशिक जिल्हा कृषी अधिकारी सोनवणे यांना निवेदन देण्यात आलंय. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी खतासोबत लिंकिंग मटेरियल घेण्याची सक्ती व दोन हजार तेवीसच्या खरीप हंगाम पीक विमा मिळालेला नाही. त्याचबरोबर मार्केट कमिटीतील हमाली व तोलाई जी अनावश्यक पद्धतीने कापली जाते या संदर्भात हे निवेदन देण्यात आलंय. यावेळी माधवराव निश्चित तात्या बोराडे जिल्हा अध्यक्ष शेतकरी संघटना, भानुदास ढिकले उत्तर महाराष्ट्र संघटक स्वतंत्र भारत पक्ष, प्रभाकर थोरात इगतपुरी तालुका संघटक, शैलेंद्राबा कापडणीस उपाध्यक्ष शेतकरी संघटना नाशिक जिल्हा, सोपान कडलक प्रसिद्धी प्रमुख शेतकरी संघटना, दत्तात्रय कडलक, भाऊसाहेब भंडारे, दिलीप गायकवाड, रामकृष्ण बोंबले, बाळासाहेब भागवत, सुभाष गवळी तालुका स्वतंत्र भारत पक्ष, बाळासाहेब धुमाळ इगतपुरी तालुका स्वतंत्र भारत पक्ष, सुरेश शिरसाट, नंदकुमार जहागीरदार, वर्षा देविदास पवार, जाहीन युसुफ खाटीक, शैला कृष्णा कुंदे, कृष्णा पाटील कुंदे आदी पदाधिकारी, त्याचबरोबर जिल्ह्यातील शेतकरी संघटना, अनेक ज्येष्ठ शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. खतासोबत लिंकिंग मटेरियल घेण्याची सक्ती करू नये यासाठी नाशिक जिल्हा शेतकरी संघटना व महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय.
शरद जोशी जिंदाबाद. शरद जोशी जिंदाबाद. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा विजय असो. शेतकरी महिला आघाडीचा विजय असो.
Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.